नमस्कार, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सध्या सी पी मुंबई चालक, सी पी मुंबई शिपाई, त्याच्यानंतर वाद्यवृंद, त्याच्यानंतर अ, कारागृह या परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांमध्ये एकच प्रश्न आहे की नेमकी आमकी प आमची परीक्षा नेमकी केव्हा होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं स्पष्टीकरण आलेलं आहे, याचं एक अ, लेटर आलेलं आहे. त्यानुसार मी तुम्हाला आज सगळं व्यवस्थित स्पष्टरित्या सांगणार आहे आणि याचं प्रॉपर विश्लेषण करून सांगणार आहे की नेमकं तुमचा पेपर कोणत्या तारखेला होईल आणि केव्हा होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जास्त न लांबवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काही महत्त्वाचे मुद्दे सांगणार आहे, त्याकडे सुद्धा तुम्ही लक्ष द्यायचं आहे. तर तर विषय समजून घ्या. विषय आहे मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद आणि कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षेकरता शाळा उपलब्ध करून देण्याबाबतची माहिती पाठवण्याबाबत. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे व्यवस्थित समजून घ्या की नेमके किती परीक्षा आहेत. तर परीक्षा आहे पहिली मुंबई पोलीस शिपाई, याला एक दिवस जाणार आहे. त्याच्यानंतर मुंब मुंबई पोलीस शिपाई चालक याला एक दिवस जाणार आहे. त्याच्यानंतर आहे मुंबई पोलीस वाद्यवृंद म्हणजे बँड्समनची, याला एक दिवस जाणार आहे. आणि कारागृह शिपाई पोलीस भरती याला एक दिवस, म्हणजे टोटल चार वेगवेगळ्या दिवशी या परीक्षा होणार आहेत, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची. म्हणजे डिसेंबर महिन्यात चार जे दिवस आहेत त्या चार दिवशी या वेगवेगळ्या परीक्षा होणार आहेत. कारण काही विद्यार्थी हे सर्व या चारीच्या चारही परीक्षांना क्वालिफाय झालेले आहेत, त्यामुळे एकाच दिवशी या परीक्षा होणार नाहीत याची संपूर्ण गॅरंटी आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना हा देखील प्रश्न पडला आहे की जर माझा पेपर डबल आला तर काय, तर त्याचंसुद्धा हे तुमचं उत्तर आहे. कारण मला खूप विद्यार्थ्यांचे असे फोन आले होते, तर त्या विद्यार्थ्यांनी ही माहिती जाणून घ्यायची. आता बघा नेमकं काय आहे विषय आहे. मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारागृह शिपाई भरती दोन हजार वीस सॉरी दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षा घेण्याकरता शाळा महाविद्यालय बाबतची माहिती यापूर्वीच संबंधित परिमंडळ कार्यालयाने सादर केली आहे. या कार्यालयास प्राप्त झालेल्या शाळा महाविद्यालयांपैकी काही शाळा महाविद्यालयांची निवड करण्यात आली असून सदरबाबतची माहिती सोबत जोडलेली आहे. त्याच्यानंतर मी पूर्ण एकदा वाचून दाखवतो आणि मग तुम्हाला याचं विश्लेषण सांगतो. लेखी परीक्षा घेण्याकरता खालील तक्त्यात नमूद केलेल्या दिनांकास निवड करण्यात आलेल्या शाळा महाविद्यालय पूर्ण दिवस उपलब्ध आहेत किंवा कसे याबाबतची माहिती दिनांक चार बारा दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारापर्यंत या कार्यालयास खास दूतामार्फत सादर करावी. आता विद्यार्थ्यांनी इथे लक्षात घ्यायचे की ह्या ज्या शाळा निवडलेल्या आहेत या शाळा पूर्ण दिवस उपलब्ध आहेत किंवा नाही याबाबतची माहिती त्यांना सा विचार विचारलेली आहे. आणि चार डिसेंबरपर्यंत म्हणजे आता फक्त दोन दिवस राहिलेत, तर परवापर्यंत तुम्हाला ही याची फायनल जी काय इन्फॉर्मेशन असेल ती कळून येईल. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे तारखा दिलेल्या आहेत काही. एक आहे चौदा तारीख डिसेंबरची, दुसरी आहे पंधरा तारीख. चौदाला शनिवार येतो, पंधराला रविवार येतो. त्याच्यानंतर आहे एकवीस तारीख, त्याच्यानंतर आहे बावीस, त्याच्यानंतर आहे अठ्ठावीस, त्याच्यानंतर आहे एकोणतीस. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे समजून घ्या तुम्ही, जर तुमचे paper C P C P Mumbai कॉन्स्टेबलचा paper जर तुमचा होणार असेल तो एकतर चौदा तारखेला होईल किंवा पंधरा तारखेला होईल. दोन्हीपैकी एका दिवशी तुमचा सी पी मुंबईचा कॉन्स्टेबलचा पेपर होईल. त्यानंतर जर चौदा तारखेला तुमचा सी पी मुंबईचा कॉन्स्टेबलचा पेपर झाला आणि जर पंधरा तारखेला जर तिथे उपलब्धता असेल तर पंधरा तारखेला तुमचा सी पी मुंबई चालकचा पेपर होण्याची दाट शक्यता असेल. जर चौदा तारखेला जर तुमचा सी पी मुंबई कॉन्स्टेबलचा पेपर नाही झाला तर पंधरा तारखेला हमखास तुमचा सी पी मुंबई कॉन्स्टेबलचा पेपर असणार म्हणजे असणार. त्याच्यानंतर एकवीस तारखेला जर उपलब्ध असतील तर एकवीस तारखेला तुमचा चालकचा पेपर होण्याची दाट शक्यता आहे. आणि जर एकवीस तारखेला जर नाही झाला तर बावीस तारखेला तर हमखास चालकचा पेपर होईल. आता याच्यामध्ये उपलब्धतेनुसार तुम्हाला तुमच्या तारखा कळतील, पण तुमचं एकोणतीस तारखेच्या आत तुमच्या चारही जे तुमचे ब्रँड्समन, चालक, शिपाई आणि कारागृह याचे पेपर या सहा दिवसापैकी चार दिवशी तुमचे पेपर फिक्स होणार आहेत. त्यामुळे आता तारखांकडे लक्ष न देता तुम्ही तुमच्या अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आहे. उद्या मी शेवटच्या पंधरा दिवसात पोलीस भरतीचा अभ्यास कसा करायचा, नेमके कोणते टॉपिक करायचे म्हणजे तुम्हाला परीक्षेत जास्तीत जास्त मार्क मिळतील आणि तुमचे कमी प्रश्न चुकतील याकडे फोकस राहील. तर मी तो व्हिडिओ उद्या तुम्हा तुमच्यासाठी यूट्यूबवर टाकणार आहे. तो व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तुमचा अभ्यास आतापर्यंत जो झालेला आहे त्यावरती जेवढे मार्क पडतील, माझा व्हिडिओ पाहिल्यानंतर हमखास तुम्हाला पाच ते सहा मार्क एक्स्ट्रा पडतील याची गॅरंटी मी तुम्हाला आज देतो. त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. बाकी आता इतर गोष्टीकडे लक्ष न देता, तारखेकडे लक्ष न देता, तारीख ही तुम्हाला कळणारच आहे. त्यामुळे तुम्ही फक्त आणि फक्त अभ्यासाकडे लक्ष द्या आणि जे काय आहे तो अभ्यास व्यवस्थितरित्या करा. शेवटचे बारा दिवस राहिले आहेत, या हिशोबाने तुम्ही अभ्यास करा, नक्की तुम्हाला यश मिळेल. उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. शेवटच्या पंधरा दिवसात कसा अभ्यास करायचा हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पोलीस भरती संदर्भात नवीन नवीन माहिती, नवीन नवीन गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यानंतर जे विद्यार्थी सी पी मुंबईच्या पेपरला किंवा कुठल्याही लेखी परीक्षेला बसलेले नाहीत त्यांच्यासाठी येणाऱ्या भरती संदर्भात नवीन नवीन माहिती, नवीन नवीन जे काही परीक्षेसाठी आणि ग्राउंडसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या मी देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.